मोठ्या अटीतटीच्या शर्यतीत झालेली ही निवडणूक विधान परिषदेची नाशिक विधानसभा मतदारसंघ सोमवार सकाळी 8 तब्बल 26 तास चाललेल्या मतमोजणीनंतर मंगळवार 2 सकाळी 6:10 वाजेपासून सुरुवात झाली. विभागीय आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण गिराम यांनी यावेळी विजयी झालेले उमेदवार घोषित करण्यात आले. नाशिक विधान परिषद निवडणूक महायुतीचे शिंदे सरकारचे उमेदवार किशोर दराडे यांनी 32,300 रुपये घेऊन पुन्हा एकदा आमदार म्हणून विजयाची माळ घालण्यात आली. आमदार किशोर दराडे यांनी दिलेल्या माहितीनुसार माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि शिक्षक मतदारांतील मी दाखवलेल्या विश्वासाला सार्थ ठरवीन व शिक्षकांचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करेल. निवडणुकीआधी शिक्षकांना केलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या मदतीनं प्रयत्नशील राहण्याचं या ठिकाणी त्यांनी आश्वासन देऊन याप्रसंगी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्याचबरोबर मोठ्या जल्लोषात हा प्रतिष्ठेचा लढविलेला किल्ला आणि दुसऱ्यांदा पुन्हा आमदार मिळाल्याची त्यांना सर्व शिक्षकांनी आनंदोत्सव साजरा करून व्यक्त केला. निवडणुकीसाठी निवडणूक निरीक्षक विक्रम कुमार, नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा, अहमदनगरचे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, धुळे जिल्ह्यातील जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, नंदुरबार जिल्हाधिकारी मनीषा खत्री, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी निलेश सागर उपस्थित होते. त्याचबरोबर सर्व अधिकारी कर्मचारी वृंद उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
अधिकृत घोषणा बाकी आहे.
थांबा रे, थांबा थांबा थांबा.
सर, दुसऱ्यांदा तुम्ही आमदार म्हणून जाणार आहात, नेमकं काय भावना आहे?
पहिली काय प्रतिक्रिया?
नाही, खरोखर मला खूप आनंद झाला आहे का ह्या मतदारसंघामध्ये रिपीट कोणी आमदार होत नाही. बरेचसे मला लोक म्हणायचे, भाऊ हा इतिहास तुम्ही मोडणार आहात का? एकदा आमदार झालेला माणूस परत ह्या मतदारसंघात कधी आमदार झाला नाही. पण मला एक आत्मविश्वास होता, माझे शिक्षक माझ्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतील, मला आमदार करतील. आणि खरोखर माझ्या शिक्षकांचं इतकं कष्ट आणि इतके प्रयत्न केले आणि त्यांनी खरोखरच मला आमदार केला. त्याच्यामुळे यापुढे मी आमच्या शिक्षकांची सातत्याने सेवा करणार आहात आणि मी त्यांचा सेवक म्हणून 6 वर्ष काम करणार आहोत.
साधारण महाविकास आघाडीचं पारडं जड होतं असं मानलं जात होतं, कारण ते एकत्र पक्ष होते. तुमच्याकडून मात्र अजितदादा पवार गटाचे उमेदवार उतरले होते मैदानात, तर जे दुसरे आमदार उमेदवार होते त्यांचं बॅकग्राऊंड बीजेपीचं होतं. असं वाटत होतं की महायुतीत जे आहे ते बेबनाव आहे, तरी तुम्ही ही किमया कशी केली?
नाही, किमया कशी केली म्हणजे मी सातत्याने या मतदारसंघात 6 वर्ष प्रामाणिकपणे काम केले. अनेक शिक्षकांचे मी कामं केले. ह्या मतदारसंघात नवीन कल्पना आणलेली मी शिक्षक दरबार, या शिक्षक दरबाराच्या माध्यमातून असंख्य शिक्षकांचे मी कामं केले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी आमच्या शिक्षकांना 1160 कोटी रुपये दिल्यानंतर आमच्या शिक्षक साधारणतः 97 ते 98% पगार, 20% पगार घेता. त्याच्यामुळे मुळात आमचे शिक्षक त्यांच्यावरही खुश होते.
दुसरी गोष्ट, डिसेंबर महिन्यामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, एकनाथ शिंदे साहेबांनी, की तुम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करू आणि त्या पद्धतीने 5,500 लोकांना जुनी पेन्शन योजना लागू केली. 21,412 लोक राहिले, ती सुद्धा ते लागू करणारे असा मला आत्मविश्वास आहे आणि ते मी लागू नक्की करून घेणार आहे.
असं म्हटलं जातं की मुख्यमंत्र्यांना या निवडणुकीत उतरावं लागलं.
मुख्यमंत्री निवडणूक नाही, मुख्यमंत्री सगळ्यांच्या सुखादुखाला सगळ्यांच्या मदतीला येतात. सेपरेट काय याच्यासाठी उतरायला लागण्याची काही गरज नाही, पण त्यांचा स्वभाव जे प्रत्येकांना भेटणं, प्रत्येकाशी बोलणं, प्रत्येकांना वेळ देणं. मुख्यमंत्री इतके संयमी मुख्यमंत्री आहे. आमच्या शिक्षकांच्या प्रश्नासाठी 3-3 तास देता. आत्तापर्यंत महाराष्ट्रात राज्यात असं कधीही घडलं नाही का आमच्या शिक्षकांसाठी मुख्यमंत्री 3 तास देतात आणि आमचे प्रश्न समजून घेता. ही आमच्या शिक्षण विभागासाठी सगळ्यात मोठी अभिमानाची आणि स्वाभिमानाची
निवडणूक आहे ती शिंदे गटाने निवडून आणली नाशिकमध्ये.
नक्कीच ही आदरणीय बाळासाहेबांच्या विचाराची व शिंदे साहेबांच्या नेतृत्वाचा विजय आहे. किशोर दराडे हे निवडून आले. आम्हाला खास करून ठाकरे गटाला हे सांगणं आहे का जे फार बडबड करत होते त्यांच्या विजयी मिरवणुकीत सगळ्या नाशिकने बघितले हिरवे झेंडे आणि हिरवे गुलाल जो उधळला गेला त्याला हे प्रतिउत्तर आहे का हा भगव्याचा विजय आहे. भगवा आहे, गुलालही भगवा आहे. तर हा भगव्याचा विजय असाच पुढे राहील आणि विधानसभेला पूर्णपणे महायुतीचं सरकार येऊन परत एकदा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब बसतील.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
जय शिवराय. आजचा दिवस हा सर्व शिवसैनिकांसाठी, नाशिककरांसाठी आनंदाचा विजय दिवस आहे. तर आज आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या विचारांचा विजय झाला आहे, त्यांनी घेतलेल्या निर्णयांचा विजय झाला आहे. शिक्षक मतदारसंघामध्ये एक दोन नव्हे तर हजारो मतांनी किशोरजी दराडे जे महायुतीचे उमेदवार होते निवडून आलेले आहे आणि आम्हाला खात्री आहे की ही पुढच्या विधानसभेची नांदी आहे. यानंतर येणाऱ्या विधानसभेत खऱ्या अर्थानं आपल्याला दिसेल की वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचारांची आमची शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला शिवसेना आणि महायुतीचा भगवा या विधानसभेवर अत्यंत डौलानं फडकताना दिसेल.